नमस्कार मित्रांनो, तर वनरक्षक भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट वनमंत्री यांनी दिलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, लवकरच वनरक्षक पदासाठीची भरती होणार आहे. त्याचबरोबर वनसेवकाची पदं पण जी आहेत ती भरण्यात येणार आहेत. त्यावरती पण शासन स्तरावर हालचाल जी आहेत त्या सुरू आहेत. तर नेमकं वनमंत्र्यांनी काय इथं माहिती दिलेली आहे ती आपण पाहून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर महत्त्वाचं म्हणजे वनरक्षक ही भरती यावर्षी होणारच आहे. त्याबद्दल अनेक अनेक आपण खूप दिवसांपासून अपडेट जे आहेत ते पाहत आहोत. तर नेमकी ही माहिती काय आहे ती आपण पाहून घेऊया. तर इथं राज्यातील वनरक्षक व वनसेवक यांची रिक्त पदे भरण्याबाबतचं माहिती दिलेली आहे. तर गोपीचंद पडळकर, विजय वडेट्टीवार, हेमंत ओगले यांनी काही प्रश्न वनमंत्री यांना विचारलेले आहेत. त्यांचे उत्तर वनमंत्री देतील काय असा प्रश्न त्यांनी केलेला आहे. तर इथं प्रश्न कोणकोणते विचारलेले आहेत ते तुम्ही पाहून घ्यायचे आहेत आणि हे प्रश्न विचारले आहेत त्यावरती उत्तर म्हणून काय त्यांनी खाली दिलेलं आहे. तर इथं माहिती महत्त्वाची दिलेली आहे, जी आपल्याला महत्त्वाची माहिती ती आपण आता पाहून घेऊया. तर वन विभागातील वनरक्षकांची 778 रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याची कार्यवाही प्रधान मुख्य वनसंरक्षक वनबल प्रमुख नागपूर या कार्यालयामार्फत सुरू आहे. तर काय, तर वनरक्षक या पदांची कार्यवाही ती सध्या सुरू आहे नागपूर कार्यालयाअंतर्गत. हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. म्हणजे त्यांनी उत्तर दिलेलं आहे की ही कारवाई जी आहे ती सध्या नागपूर कार्यालयामार्फत वनरक्षक पदांची सरळ सेवेने भरती होण्याची ही सध्या सुरू आहे. आणि त्याचबरोबर महत्त्वाची माहिती म्हणजे वनसेवक या पदाबद्दलची काय आहे ती पण आपण लगेच पाहून घेऊया. तर वनरक्षक भरती प्रक्रिया 2023मधील अनुसूचित क्षेत्रातील स्थानिक अनुसूचित जमातीचा राखीव असलेली एकूण 775 रिक्त पदे सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय 5/10/2024मधील तरतुदीनुसार मानधन तत्वावर भरण्यात आलेली आहेत. वनसेवकाची पदे निर्माण करण्याबाबतच्या प्रस्तावावर शासन स्तरावर विचारविनिमय सुरू आहे. तर वनसेवक या पदाची भरती नंतर होऊ शकते, कदाचित वनरक्षक या पदाची भरती आधी होणार आहे आणि यावरती जे आहे शासन स्तरावर विचारविनिमय सुरू आहे, हालचाली सुरू आहेत. कशाच्या, तर वनसेवकाच्या पद निर्माण करण्याबाबतच्या प्रस्तावावर सध्या विचारविनिमय सुरू आहे. तर त्या अगोदर आपले वनरक्षक या पदाने सरळ सेवेनं भरती होणार आहे. लवकरच जाहिरात प्रसिद्ध होईल. जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती दिली जाणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा. तर माहिती आवडली असल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.